मित्रांनो, सध्या सातारा जिल्ह्याला ऑरेंज व रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अशा प्रसंगी कोरेगाव बाजारपेठेमध्ये मानता माणदेश न्यूजचे कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे माणदेश न्यूजची टीमसह कोरेगाव बाजारपेठेमध्ये पावसाचा आढावा घेण्यासाठी उपस्थित आहेत. ते त्या ठिकाणचा पावसाचे प्रमाण कसं आहे किंवा पूरस्थिती कशी आहे किंवा लोकांच्या सामान्य नागरिकांच्या भावना काय आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. काय सांगाल?
नमस्कार, मी माणदेश न्यूज कोरेगाव. आपण पाहू शकता, आपण आत्ता कोरेगाव बाजारपेठ येथे लेंडुरी परिसरात उभा आहो. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या व सर्वांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्यात यावेत अशी शेतकऱ्यांची व सामान्य नागरिकांची मागणी आहे. कोरेगाव येथील लेंडुरी व तीळगंगा नदी याच यांचा प्रश्न सुटेल का? लेंडुरी परिसरातील अंडरग्राऊंड काम चालू असून ते खोल करून घेतले पाहिजे व चांगल्या दर्जाचे काम केले पाहिजे व तीळगंगा नदी व लेंडुरी परिसरातील अतिक्रमणे सुद्धा हटवण्यात आली पाहिजे. लेंडुरीचे खोलीकरण झाले पाहिजे व सुभाषनगर संभाजीनगर परिसरातील पाणी वरून मोठ्या प्रमाणात येत असून ते कुठेही शोधू शकते तरी लेंडुरीचे आहे त्यापेक्षा लेंडुरी मोठी करून खोल खांदून घेतली पाहिजे असे नागरिकांचे म्हणणे आहे. व कोरेगावमधील तिळगंगा नदीवर सुद्धा अतिक्रमणे हटवून नदीत कॉन्ट्रॅक्टरनी टाकलेले घराचे दगड माती कचरा टाकू नये, तसेच नदीपात्र लहान झाले आहे या अतिक्रमणामुळे व पाण्याचा येणारा फुगवटा होत असल्यामुळे पाणी गावामध्ये शिरण्याची मोठी भीती आहे. तरी कोरेगाव नगरपंचायतीने याकडे लक्ष देऊन नदीमध्ये कचरा माती डबर तसेच कॉन्ट्रॅक्टरने व इतर लोकांनी सुद्धा टाकू नये याकडे लक्ष दिले पाहिजेत. आमचे कोरेगाव प तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे यांनी कोरेगाव बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधलेला आहे व नागरिकांच्या भावना सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न कोरेगाव तालुका प्रतिनिधी दादा वाकडे यांनी केलेला आहे. पाहुयात कोरेगाव बाजारपेठेमधील नागरिक काय म्हणतायत व सध्या कोरेगावमध्ये पूर परिस्थिती व पावसाची परिस्थिती कशी आहे याच्यावरती नजर ठेवून आमचे कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे आहेत. पाहुयात नागरिकांच्या भावना विस्तृतपणे.
रहिवासी नितीन बोतालचे. गेल्या आठ दिवसापूर्वी अशाच पद्धतीनं आपल्या अ, मोठा नाला लोंढरी या ठिकाणी पूर आला होता. त्यावेळी नगरपंचायत यांनी जेसीबी लावून नॉर्मली आपलं स्वच्छ केलं, परंतु ह्याच्यावर बैठक झाली का नाही आम्हाला जनतेला काय माहित नाही. ह्याच्यावर मागच्या आठ दिवसापूर्वी पूर आलेला, परंतु त्याच्यावर बैठक झाली, पूल नियंत्रण कोण खातं असेल त्यांनी ते येऊन पाहणी केली, ही जनतेला अजून माहित नाही. आता त्यांनी जर निष्काळजीपणा केल्यामुळे आज आहे ना परत इथं पूर आलेला आहे. थोड्या काळानंतर मला असं वाटतं की घरामध्ये पण पाणी घुसेल जनतेच्या घरामध्ये. त्यामुळे जे आपले प्रशासन असेल ते जर निष्काळजीपणा करत असतील तर त्यांनी कृपया विनंती आमची सर्व जनतेची की त्यांनी स्वतः येऊन पाहणी करून आणि ताबडतोब ह्याच्या काहीतरी विचार करून हे पाणी कशा पद्धतीनं सुरळीत चालेल. वरील रस्त्यावर पाणी येत आहे, आता येणार जाणारा रस्ता येणार जाणारा वाहतुकीला प्रॉब्लेम होणार आहे, शालेय मुलांना त्रास होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने मागेच दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु प्रशासनाने काही दखल घेतली नसल्यामुळे आज परत ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. व हे जे काम चालू आहे आहे जे अंडरग्राऊंड गटरचे काम चालू आहे, मला एवढं सांगायचं आहे की हे जे काम चालू आहे ते वरच्यावर लेवलला काम चालू आहे आणि वरच्यावर लेवल असल्यामुळे भविष्यात ह्याच्यापेक्षा अजून पाणी जर पूर आला तर हे काम पूर्ण विस्कळीत तुटून जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे प्रशासनाला की हे काम खोल पद्धतीने व्हावे व चांगल्या पद्धतीने व्हावे, अन्यथा हे जर काम चुकीच्या पद्धतीने चालले आणि चुकीच्या पद्धतीने काम चालू झाले तर ते भविष्यात लोकांना त्याचा त्रासदायक असेल आणि ह्यांनी कुठेतरी प्रशासनाने याची दखल घ्यावी ही आमची सर्व जनतेची कळकळी विनंती आहे.
ही काम अंडरग्राऊंड व्हावं का न व्हावं?
आणि ही काम अंडरग्राऊंड व्हावं का नाही तर माझी सर्वांच्या जनतेला एकच आहे की हे अंडरग्राऊंड गटाचं काम झालं तर खोलपणे जावं, नाही तर वरच्यावर काम करून काही उपयोग नाही, कारण ह्यो वारंवार जनतेला त्रास होणार आहे. त्यामुळे हे गटराचे जे काम चालू आहे अंडरग्राऊंडचे ते पूर्ण खोलीमध्ये काम व्हावं, वरच्यावर काम होऊ नये, त्याची लांबी रुंदी पण वाढावी. नाहीतर ह्यांनी काय केलं आता वीस बाय फूटचा असा हे आहे रुंदी आहे, तर रुंदी अशी वीस बाय वीस बाय वीस ची रुंदी आहे, पण ह्यांनी बारा फुटाची केलेली आहे. त्यामुळे हे काम मोठ्या करण्याऐवजी त्यांनी कमी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी त्याची रुंदी आणि खोल खोल वाढवावी अशी आमची जनतेची कळकळी विनंती आहे व प्रशासनाने ह्याची लवकर दखल घ्यावी ही विनंती आमची.
यानंतर तुम्ही बघू शकत असाल कोरेगाव बाजारपेठेतील रस्त्यातून लेंडुरी ओव्हरफ्लो झाल्यामुळे लेंडुरीचे पाणी अक्षरशः शहरामध्ये घुसताना दिसत आहे. आमचे तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे यांनी या ठिकाणी बाजारपेठ तसेच लेंडुरी परिसरातील नागरिकांच्या भावना सुद्धा त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकत असाल जीव मुठीत घेऊन या पूर परिस्थितीमध्ये कोरेगाव बाजारपेठेतील नागरिक सुद्धा या ठिकाणी उभे आहेत व त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चोवीस तास आम्ही जोडले गेलेले आहोत. आमचे प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे कोरेगावमधून नागरिकांच्या भावना पोहोचवत आहेत. पाहुयात नागरिक काय म्हणतायत ते विस्तृतपणे.
पाणी मोकळं होत नाही ना पाणी. त्यांनी बारकं फुलं बिल बारकं केली काम आहे मग.
बाईट देताय का? बाईट देताय का?
चौथाई रस्त्याला मॉडर्न बाजारपेठ रस्ता.
मॉडेल शाळा ते बाजारपेठ रस्ता, या रस्त्याची आहे दयनीय अवस्था बघा ही कशी आहे.
हा
हा कोरेगावचा विकास झालेला आहे, पण हे ग्रा नगरपंचायत काही लक्ष द्यायला इथे एकही मनुष्य मिळणार नाही त्यांचा.
नाही.
इथं सगळं तुंबलेलं आहे पाणी. एक तर हा रस्ता पूर्ण झालेलाच नाही आहे. त्या वस्तीचा प्रश्न एक तर मार्गी लावला नाही आमदार साहेबांनी.
सी ओ मॅ
जो मार्गी लावला असता तर ही समस्याच उद्भवली नसती.
नसती.
तर ही ह्यात लक्ष प्रशासनाने लक्ष घालून याची तातडीने कारवाई करावी.
सी ओ सी ओ मॅडमनी ह्यात लक्ष तातडीने कारवाई करावी. सी ओ मॅडमनी लक्ष घालून तातडीने कारवाई करावी.
हे आता जी लेंडुरीचं काम चाललंय ते अंडरग्राऊंड व्हावं का न व्हावं? भविष्यात होणारा त्रास काय होईल?
न व्हावं,
अंडरग्राऊंड झालं तर एवढं ही पाणीच ही त्या मावना मावणारच नाही आहे.
त्याला भरपूर भरपूर त्याला खोदावं लागेल पाणी भरपूर खोलीकरण केलं पाहिजे नाल्याचं.
जो रस्ता हा रुंदीकरण केला पाहिजे, खोलीकरण केलं पाहिजे नालव्याचं. हा नाला बघा किती उंच, खाली पण नाही, तो उथळच आहे, त्यामुळे पाण्याचा हे प्रॉब्लेम झालेला आहे. हा लवकरात लवकर याचं काम चालू करावं असे आमची नागरिकांची विनंती आहे.
आणि पाणी पाणी वर प्रश्न येतं, वर म्हणजे आपल्या वडापासून येतं, बरोबर का?
हॅलो.
बाय.
घरात पाणी शिरून दाखवतात. त्यांच्याही जीवनाचा हा
हे मा मागच्या साईडलाही गोसाई वस्ती आहे, त्याचाही मार्ग आमदार साहेबांनी लवकरात लवकर निकाली लावावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
माझं तर मत आहे त्यांना दुसरीकडे शिफ्ट करावं.
त्यांच्याही घरात पाणी गेलेलं आहे, त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. तर यात लक्ष घालावं प्रशासन.
दादा, थांबाला धरू नका, थांब पाण्यात आहे. माझं मत काय आहे का लक्षात घे की हे चुक
तिकडे बघ.
काय
बापू पुढं बघा. चाचा दिसू दे. आज मी कुठे गेली?
ए बाबा, याचं घे.
तेव्हा तिकडे वरण परत घाट आली.
चार दिवसापूर्वी अं, असंच कोरेगावात दोन तास पाऊस झाला होता, पण नगरपंचायतने कोणतीही उपाययोजना केली नाही. त्यांना माहित होतं पाऊस पडणार आहे, काय होणार आहे, आणि त्यामध्ये त्यांनी काय केलंय, हे अं, जी लेंडुरी पहिली होती ती आधी मोठी होती, ती आता छोटी केलेली आहे. त्या पाठीमागे बी आपण त्यांना सल्ला दिला की बाबा हा हे मोठं का झालं पाहिजे, पाणी गेलं पाहिजे. आत्ताची अशी परिस्थिती आहे, चार दिवस पाऊस होऊन आज चौथा दिवस झाला तरी परत पाऊस पडल्यानंतर हा असं सगळं पाण्यात आहे. नगरपंचायतीनं कोणतीही उपाययोजना केलेली नाही. नुसता विकास विकास विकास, कुठला विकास? बेकार परिस्थिती आहे माणसांची आज.
कोरेगाव नगरपंचायतचा हा भोंगळ कारभार आपण पाहत आहात. जे वडा वीस फुटाचा होता तो त्यांनी दहा फुटाचा केलाय आणि ही जर अशी परिस्थिती राहिली तर गावात पाणी शिरायला कमी पडणार नाही. एवढा पाऊस येतोय, या वर्षी एवढा झालाय, कोण ह्याची गॅरंटी घेऊ शकत नाही की ह्याच्यापेक्षा कमी पाऊस कधी पडेल, कायम वाढत जातो. तर ह्या नगरपंचायतीनं लवकर लवकर हे काम बंद करून जो ना जेवढा आपला ओढा आहे त्यापेक्षा जास्त खोल करून मोठा करावा, नाहीतर हे काम तर बंद पाडणारच आम्ही. मनसे शिवसेना स्टाईलनं हे काम बंद पाडलेलं आहे, तरी पण ह्याच्या पुढे जर हे काम चालू राहिलं तर हे काम दोन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही बंद करणार आहोत. कोरेगाव नगरपंचायतचा हा भोंगळ कारभार आपण पाहत आहात. जे वडा वीस फुटाचा होता तो त्यांनी दहा फुटाचा केलाय आणि ही जर अशी परिस्थिती राहिली तर गावात पाणी शिरायला कमी पडणार नाही. एवढा पाऊस येतोय, या वर्षी एवढा झालाय, कोण ह्याची गॅरंटी घेऊ शकत नाही की ह्याच्यापेक्षा कमी पाऊस कधी पडेल, कायम वाढत जातो. तर ह्या नगरपंचायतीनं लवकर लवकर हे काम बंद करून जो ना जेवढा आपला ओढा आहे त्यापेक्षा जास्त खोल करून मोठा करावा, नाहीतर हे काम तर बंद पाडणारच आम्ही. मनसे शिवसेना स्टाईलनं हे काम बंद पाडलेलं आहे, तरी पण ह्याच्या पुढे जर हे काम चालू राहिलं तर हे काम दोन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही बंद करणार आहोत.
पुलावर उभं राहू नका म्हणून सांगायला लावू लोकांना. ए पुलावर उभं राहू नका कोणी, बाजूला उभं राहा. पुलावर बाजूला व्हा, पाणी किती येईल वरनं सांगता येत नाही.
दाद्या.
पण सध्या कोरेगाव येथे बाजारपेठ तीळगंगा नदी येथे उभा आहे. तीळगंगा नदीला मोठा महापूर आला असून तीळगंगा नदीवर अतिक्रमणे मोठ्या प्रमाणात आहे, ते हटवण्यात येत आहेत. पाहूया नागरिक जीव मुठीत घेऊन नागरिक पुलावर उभं राहून पाणी पाहत आहेत.
आज आम्ही ही दिसतोय ते पाण्यात उभं नाही, तर हा बाजारपेठेतला हा जैन मंदिराच्या पाठीमागचा रोड आहे आणि हा सगळा रोड पाण्यानं आहे. ही पाण्याची इतकी बेकार परिस्थिती आहे. याला परिस्थितीला गंभीर समस्याला या कारण आहे फक्त प्रशासन. ज्यांनी जो बांधकामाचा राडा रोडा चवडा आणलाय तो पूर्ण नदीत ओढे नाले टाकतात आणि याच्यामुळे आमच्या घरात पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः आमच्या जीविताला धोका आहे. इतकं बेकार परिस्थिती, विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा जो तुम्हाला रोड दिसतोय, हा सगळा रोड दिसतोय तो पाण्यानं भरलेला आहे. तिथून कुणीही जाऊ शकत नाही. डोका एवढं पाणी आहे. इतकी परिस्थिती विदारक आहे. आणि जो प्रशासन नगरपंचायतीनं राडा रोडा आणून टाकते त्याचा फुगवटा आमच्या भागात येतोय. आमच्या जीविताला धोका आहे. अन्यथा जर तर तो राडा रोडा आणि प्रशासनानं जर काय कारवाई केली नाही तर ह्याच्यापेक्षा गंभीर आंदोलन करू आम्ही आणि प्रशासनाला त्यांची जागा दाखवून देऊ, ही तुम्हाला मी सांगून ठेवतो.
आज तिळगंगा नदीला आलेला हा पूर हा इतका भयानक स्वरूपाचा झाला आहे. त्या तिळगंगा नदीमध्ये जे गावातून जो कचरा आणि डॅमरेज जे बांधकामाचं होतं ते आणून टाकल्यामुळं आणि ते वेळीच न काढल्यामुळं किंवा त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं आज हा पाण्याचा प्रवाह हा नागरिकांच्या घरामध्ये घुसलेला आहे आणि अतिशय वाईट आणि गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण बघतोय या ठिकाणी सगळ्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि बऱ्याचशा भागात आज तिथं त्यांच्या घरापर्यंत जाण्यासारखी पण परिस्थिती राहिलेली नाही आणि प्रशासनानं वेळीच याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण जवळजवळ बहात्तर तास पाऊस ह्याच्यानंतर पडणार आहे. परिस्थिती अजून गंभीर होत जाणार आहे. वेळीच ह्याच्यावर उपाययोजना ताबडतोब केली पाहिजे आणि नगरपंचायतीने यात ताबडतोब लक्ष घालून हे काम आत्ताच्या आत्ता सगळं मोकळं करून पाणी पाण्याला रस्ता निर्माण केला पाहिजे, नाहीतर या जीवित हानी व्हायची दाट शक्यता आहे.
आज कोरेगाव तालुक्यात गेले दोन दिवस भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि याच्या संदर्भात गेले चार महिन्यापूर्वी मी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये एक तक्रार केली होती की बाजारपेठ आझाद चौक मारग या मंदिराच्या परिसरात जे मा मातीचं कॉन्ट्रॅक्टदारांनी साम्राज्य केलेलं आहे टाकून, ते काढा लवकरात लवकर, ते जेणेकरून लोकांच्या वसतिगृहात कुठल्याही पाणी जाणार नाही. तर त्याची नगराध्यक्षांनी कुठलीही गांभीर्यपणे दखल घेतलेली नाही आणि आज त्याची इतकी बिकट अवस्था आहे की लोकांच्या घरादारात पाणी गेलेलं आहे. कुठला सत्तेतला माणूस या ठिकाणी यायला तयार नाही. उपनगराध्यक्षांना आम्ही आज सकाळी फोन केला तर त्यांनी आम्हाला एक दोन जे सी बी दिलेले आहेत या ठिकाणी. त्या आणि दुसरं गोष्ट की नगराध्यक्षांनी जर घरी थोडासा वेळ कमी देऊन लोकांच्या जनतेत जर आता ह्या परिस्थितीत आलं तर लोकांचे प्रश्न सुटतील. आज त्यांच्याकडे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्यांनी त्याचा वापर करावा आणि शिवना घेऊन जरा लोकांचं काम करावं, एवढीच माझी प्रशासनाला ठामपणे सांगण्याची भूमिका आहे की लोकांच्या जीवाला कुठलाही धोका यातून निर्माण व्हायचा नाही, तर त्यांनी दखल घ्यावी.
मी कोरेगावचा रहिवासी नितीन मोतालची. आज नदीपात्र म्हणा, लोंढरी, आपले अण्णासाहेब नगरमधील लोंढरी ही ओपन आहे, तरी पाण्याच्या प्र- जास्त प्रवाहामुळे आज सर्वांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, रस्त्यावर पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यास, शालेय मुलांना म्हणा, कॉलेज मुलांना ये जाण्यास खूप त्रास होत आहे. आणि मला एक प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही जे काम चालू केलेलं आहे नदीपात्रातलं म्हणा, सुशोभीकरण म्हणून एक तुम्ही काम चालू केलेलं आहे, की तुम्ही त्याची नाही नाही त्याची तुम्ही जी रुंदी, ती तुम्ही रुंदी आहे ना कमी करून केलेली आहे, तर जी रुंदी अजून तुम्ही इकडे तिकडे केली तर भविष्यात त्याचा अजून विपरीत परिणाम होणार आणि लोकांना खरं सांगतो, लोकांच्या घरात नाही लोक वाहून जातील. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे, जेवढे जेवढे जिकडे आपल्या कोरेगाव शहरामध्ये कामं चालू आहे ते त्याची रुंदी वाढवावी आणि त्याची खोली पण वाढवावी. खोली नसल्यामुळे पाणी वरच्यावर जात आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. वारंवार आम्ही नगरपंचायतला आमचे नगरसेवक दहा नंबरचे हेमंत बर्गे आणि आम्ही परत देत आहे की तुम्ही कामाची पाहणी करा, त्याचा पुढचा जो आपला पूर नियंत्रण कोण खाते असेल त्यांना तुम्ही त्यांच्या निदर्शन आणून त्यांची बैठक घेऊन तुम्ही ती पाहणी करून तुम्ही पुढचा ही करायला पाहिजे. परंतु नगरपंचायत ही पुरेपूर दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर ही जर जे काम चालू आहे ती ह्याची तुम्ही उंची आणि रुंदी नाही वाढली तर लोकांना खरंच जीवित धोका होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांची मनापासून विनंती आहे की जेवढे जेवढे काम चालू आहेत ना त्याची रुंदी वाढावी. आम्ही जास्त काय बोलत नाही आणि नगरपंचायतने आता खरोखर फास्ट काहीतरी क्विकली त्यांनी ऍक्शन घ्यावी ही विनंती करावी. आणि त्या जेवढे आपल्या नगरपंचायतकडे जे वाहने असतील, पोकल्यान वगैरे नगरपंचायत असतील, त्यांनी ते वाहने उपयोग करून जिथे जिथे काही चोकाब असतील किंवा जिथे पाण्याला प्रवाह जिथे जिथे चोकाब असतील ते चोकाब काढून पाणी व्यवस्थित प्रवाह करण्यासाठी नगरपंचायतने याची ऍक्शन घ्यावी एवढी विनंती करतो.
प्रशासनाला एक आवाहन करतोय, कोरेगावचे प्रांत असतील, तहसीलदार असतील, या सगळ्यांना माझं या ठिकाणी एक आव्हान आहे. ताबडतोब सगळे जे तुमचे मंडलाधिकारी आहेत, तहसीलदार आणि त्याच्या खाली काम करणारे सगळे तलाठी वगैरे आहेत, त्यांना ताबडतोब या सगळ्या जे नुकसान झालेलं आहे लोकांचं त्याचे पंचनामे करायला सांगितले पाहिजेत. कारण गेल्या वेळेला पा जून जुलैमध्ये ज्या पेरण्या झालेल्या होत्या त्या पेरण्यांचा पंचनामे कोरेगाव तालुक्यात झाले नाहीत. बऱ्याच लोकांचं सोयाबीनचं नुकसान झालं, बऱ्याच लोकांचं घेवड्याचं नुकसान झालं, पण कुठेही पंचनामे झाल्याचं आजपर्यंत निदर्शनास आलं नाही. लोकांचे ऊस, सोयाबीन आणि घेवडा, त्याबरोबर नगदी आणि बारमाही पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पण कुठेही या ठिकाणी कुठेही पंचनामे झाल्याचा काहीही उल्लेख कुठेही झाला नाही. तर मी प्रशासनाला या निमित्तानं एक विनंती करतो की जर आपण पंचनामे केले नाहीत, लोकांच्या नुकसानीला जर आपण जबाबदार राहिलात तर फार मोठं या ठिकाणी आंदोलन हे होणार आणि प्रशासनाला त्याची त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. कारण लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे ह्या पावसानं. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ताबडतोब त्यांचे सगळे तलाठी आहेत त्यांना पंचनामे करायला शिवारात पाठवा, लोकांचे पंचनामे करा आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी या ठिकाणी मी नमूद करतो. बोला दुष्काळ बोला.
पाणी येत आहे का दाद्या? इथे की ए इथे म्हणे पाणी घे नाही तर जाईल वाहून.
Incoming call from T R T Gurava Korthai Gali identified by Truecaller.
पाणी पण दिसत आहे.
आज आज पाऊस खूप पडला, एवढा पाऊस पडला की रेकॉर्ड ब्रेक पडला आणि त्याचा इफेक्ट आपल्या या तिळगंगा नदीला आला आणि त्याचा इफेक्ट इतका झाला की घरातनी पाणी घुसलं. जसं आम्हाला ही पाण्याची कल्पना आली की तसं आम्ही उपनगराध्यक्ष श्री राहुल बंदे यांना फोन केला. त्यांनी तत्काळ आपली जेवढी शक्ती वापरून आम्हाला लगेच दोन जे सी बी दिले आणि स्वतः त्या स्थळाची पाणी पाणी करून सकाळपासून तिथं पाणी करून त्यांनी अतिशय आम्हाला मदत केली. त्यांचा या मदतीचा उचित सत्कार आम्ही करत आहे. त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहे.
प्रीतम बर्गे यांनी नाही नाही आपलं नगर नगरसेवक यांनी आत्ताच्या घडीला म्हणजे इतकी मदत केली की कोरेगावची आता पूल जर त्यांनी जे सी बी दिले नसते तर कोरेगावाच्या पूर्ण वार्ड क्रमांक अकरा मधल्या ओढ्याच्या कडेच्या रहिवाशांच्या घरात पाणी शिरलं आणि त्यांनी तातडीने इतकी मदत केली की पूर्ण तीन तास झालं पाऊस पडतोय आणि त्या पावसात उभं राहून स्वतः जातीने लक्ष घातलं, त्याबद्दल त्यांचं हा त्यांचे जे सी बी स्वतः ते दिलेत. हा राहुल बर्गे यांनी भरपूर अगदी पावसात भिजत असताना तातडीने मदत केली.